D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई, नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून गुरुवार पंचवीस एप्रिलपासून लेंगरे बोरिवली ही बस सेवा सुरू करण्यात आली. सजवलेल्या बसचे लेंगरे ग्रामस्थांनी थाटात स्वागत करीत आनंद व्यक्त केला. यामुळे लेंगरे आणि परिसरातील नागरिकांना थेट मुंबईशी जोडणारा प्रवास सुखकर होणार आहे. लेंगरे येथील हनुमान चौकात गुरुवारी सकाळी सजवलेली लेंगरे बोरिवली एसी बस दाखल झाली. सरपंच लक्ष्मीताई पाटील, ज्येष्ठ नेते श्रीरंग शिंदे, माजी चेअरमन सुनील पाटील, माजी सरपंच प्रशांत सावंत, फिरोज शेख, राष्ट्रवादी युवकांचे तालुकाध्यक्ष हर्षवर्धन बागल, प्रकाश बागल, माजी चेअरमन सुरेश चिंचणकर, माजी सरपंच आसिफ देसाई, तरुण भारतचे पत्रकार सचिन भादुले, ग्रामपंचायत सदस्या मिनाज शेख, अपेक्षा सावंत, संगीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य किरण गुजले, झाकीर पठाण, एजाज देसाई, एसटीचे माजी अधिकारी आलम देसाई, मुख्याध्यापक कादार अत्तार, सोसायटी चेअरमन रंगराव सावंत, उद्योजक शकील शेख, गोपाळ सगरे, अखिल देसाई, सदाशिव सावंत, शंकर काळे, बाळासाहेब बागल, मुख्याध्यापक मोहम्मद शफी पटेल, झाकीर पटेल, मारुती पवार, सैफ देसाई यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लेंगरे मुंबईच्या आठवणी या बसमुळे ताज्या झाल्या. या बसमुळे लेंगरेसह वाळूज, देवीखिंडी, मादळमुठी, मूड, ढोराळे, जोंधळखिंडी, भांबर्डे, देवनगर, सांगोले आदी परिसरातील ग्रामस्थांशी मुंबईशी संपर्क सहज होणार आहे. पहिल्याच गाडीला प्रतिसाद देखील चांगला मिळाला आहे. विट्यातून लेंगरे आणि परत विटा ते बोरिवली असा प्रवास ही गाडी करणार आहे. असा असेल मार्ग. लेंगरे बोरिवली बस लेंगरे विटा कराड सातारा बायपास मार्गे चांदणी चौक वाकड तळेगाव टोलनाका मेगा हायवे मार्गे पनवेल सायन मार्गे बोरिवली अशा मार्गावर धावणार आहे. ही बस लेंगरे येथून दररोज सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल, तर बोरिवली येथून पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी सुटेल व लेंगरे येथे दुपारी साडेतीन वाजता पोहोचणार आहे. यापूर्वी लेंगरे ते थेट मुंबई अशी एस टी बस सुरू होती. ही बस सेवा लेंगरे आणि परिसरात अतिशय लोकप्रिय होती. दळणवळणाची साधने कमी असताना या बसमुळे मुंबई तसेच परराज्यात जाणाऱ्या गलाई व्यावसायिकांची चांगली सोय झाली होती. परंतु काही वर्षापूर्वी घाटात झालेल्या अपघातानंतर ही बस सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकातून लेंगरे ते मुंबई पुन्हा बस सेवा सुरू करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होती. आज लेंगरे बोरिवली बस सेवा सुरू झाल्याने लोकांच्या पूर्वीच्या लोकप्रिय लेंगरे मुंबई बसच्या आठवणी ताज्या झाल्या.
साहजिकच परिसरातील नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.